लोकसभा निवडणुकीचा मतदानाचा तिसरा टप्पा आज पार पडतोय. आज मतदान आहे आणि मतदान करण्यासाठी या ठिकाणी बहुसंख्य जे मतदार आहेत ते या ठिकाणी मतदानासाठी दाखल झाले आहेत. आपल्यासोबत काही मतदार आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. दादा, मतदानाचा हक्क बजावताय, काय सांगा,
एक अ, चांगलं सरकार आणि आपल्या ग्रोथसाठी आम्ही इथं मतदान करायला आलो. फॉर बेटर डेमोक्रॉसी आम्ही मतदान करायला. सकाळपासून खूप गर्दी आहे, थोडं स्लो आहे, टाईम लागतोय, पण we will enjoy. आम्ही एन्जॉय करतोय.
काय आवाहन कराल इतर मतदारांना? पहिल्या दोन टप्प्यांमध्ये मतदानाचा टक्का घसरला होता, तिसऱ्या टप्प्याचं मतदान आज होतंय, काय सांगाल?
घराच्या बाहेर निघा आणि मतदान करा.
काय सांगाल दादा, काय उत्साह आहे, मतदान होतं?
सगळ्यात पहिले की आपल्याला हा मतदानाचा अधिकार जो भेटलेला आहे तो सगळ्यांनी आवश्यक द्यावा. आपल्या भारताच्या राष्ट्रीय घ जडणघडणीत हे महत्त्वाचं आहे की आपण विकासाला आणि आपल्या भारताला जर पुढे न्यायचं असेल तर आपण घराच्या बाहेर पडून मतदान आज करा. ही आपली हक्काची आणि आवर्जून करण्यासारखी जी गोष्ट आहे ती केली पाहिजे. प्रथम राष्ट्र आणि नंतर बाकी.
काय सांगाल, मतदानाचा हक्क बजावताय,
सर्व नागरिकांना एक विनंती आहे, आपण घराबाहेर येऊन मतदान करा आणि हा जो लोकसभेचा जागर आहे याच्यामध्ये तुम्ही सहभागी करा आणि मूलभूत हक्क तुम्हाला भारताने दिलेला आहे तो कंपल्सरी तुम्ही प्रत्येकाने हा बजवायचा आहे आणि इतर लोकांना सांगूनही हा जो घसरलेला मतदानाचा टक्का आहे तुम्ही हा वाढवून हा लोकजागर तुम्ही संपूर्ण करायचा आहे. धन्यवाद.
मतदान होतंय, मतदानासाठी आलेला आहात, काय उत्साह आहे, काय भावना आहेत?
मतदारांनी घराबाहेर पडून मतदान केलं पाहिजे. आपण भारताचे नागरिक आहोत, त्यामुळे आपण मतदान केलं पाहिजे. देशाच्या विकासासाठी, प्रगतीसाठी आपण मतदान केलं पाहिजे.
काय सांगाल दादा, मतदानासाठी आलेला?
अ, मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे आणि आपल्याला ज्या विकास होईल त्यांना मतदान केलं पाहिजे.
बाकी मतदारांना जे घरी आहेत, आणखी जे मतदानासाठी आलेले नाही त्यांना काय आवाहन कराल?
अ, आव्हान हाच आहे की अ, मतदान अ, करायलाच पाहिजे आणि ते गरजेचं आहे, कारण अ, आपला जर विकास पाहिजे तर मतदान हा योग्य अ, उमेदवाराला दिलं पाहिजे.
दादा, मतदानासाठी आलेला आहात, काय भावना आहेत?
हा, मतदार आज आजच्या दिवसाचा राजा आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी बाहेर पडून मतदान करावं हीच शुभेच्छा.
बाबा, मतदानासाठी आला, किती वर्षापासून मतदान करताय आणि मतदारांना काय सांगाल?
वयाच्या एकविसाव्या वर्षापासून मतदान करतोय. आता एकोणसत्तर वय आहे. सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे.
पहिल्या दोन टप्प्यामध्ये जे मतदानाचा टक्का घसरला होता, आज तिसऱ्या टप्प्याचं मतदान होतंय.
नाही, मतदान भरपूर होणार. टक्का घसरला तरी ज्याला पाहिजे त्यालाच मतदान जाणार आहे, त्यामुळं तसा प्रश्न येत नाही.
आपण बघतोय की या ठिकाणी जे मतदार आहेत, मतदारांमध्ये मोठा मतदानासाठी उत्साह दिसून येतोय. आपल्यासोबत या ठिकाणी काही महिला वर्ग सुद्धा आहेत, त्यांनाच आपण विचारूयात की ते मतदानासाठी जात आहेत. ताई, मतदानासाठी जात आहे, नेमका कसा उत्साह आहे?
खूप खूप उत्साह आहे आणि मतदान करायलाच पाहिजे. आपला हक्क कशाला सोडायचा.
बाकी मतदारांना काय आवाहन कराल आज मतदानाच्या दिवशी?
घराबाहेर पडा आणि मतदान करा. मत आपलं सरकार, आपल्या चॉईसचं सरकार निवडणं आपलं गरजे आपला हक्क आहे. आपण घराबाहेर पडायलाच पाहिजे आणि मतदान करायलाच पाहिजे.
आपल्यासोबत इतरही काही महिला मतदार आहेत, त्यांनाच विचारूयात. ताई, मतदानाचा हक्क बजावताय, काय भावना आहे?
खूप छान वाटतं ॲक्च्युली. मला म्हणजे आवडेल ॲक्च्युली मतदान चांगला निवडून द्यायला खूप आवडेल, म्हणजे सरकार खूप भारी वाटतंय.
बाकी जे मतदार आणखीन घराच्या बाहेर पडलेले नाहीत त्यांना काय आवाहन कराल मतदानासाठी?
घराबाहेर पडा आणि मतदान करा, आवश्यक आहे. चांगलं सरकार निवडून द्यायला पाहिजेच आपण.
काकू, मतदानाचा हक्क बजावताय, काय कसा उत्साह आहे?
खूप छान वाटतंय, आनंद वाटतोय. लोकांनी पण घराबाहेर पडलं पाहिजे आणि आपलं स्वतःचं म हक्क बजावला, मतदानाचा हक्क बजावला पाहिजे.
आपल्यासोबत ताई, तुझी मतदानाची किती वेळ आहे? First time. कसा उत्साह आहे, आईसोबत आलेली आहे?
क्युरियोसिटी तर आहेच. बाबांसोबत आली आहे मी माझ्या.
आणि काय म्हणजे बाकी जे नवीन मुलं आहेत जे मतदानासाठी फर्स्ट टाइम मतदान करणार आहेत त्यांना तू काय आवाहन करशील, काय सांगशील?
वोट करा, इम्पॉर्टंट आहे वोटिंग.
आपण बघतो की या ठिकाणी महिला वर्ग जो आहे, मतदार जो आहे तो सुद्धा मतदानासाठी मोठ्या बहुसंख्य पद्धतीने या ठिकाणी दाखल झाल्याचं दिसून येते. व्हिडिओ जर्नलिस्ट पियुष येरवडेकरसह Rajratna Chondhale, top news Marathi, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे.
प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.